मोरे साहेबांचं म्हणजे ती जी बोलतात ना, अशी काय काय वाक्य आहे ती ती म्हणजे माणसाच्या म्हणजे काळजाला अशी भेटत्याल अशी वाक्य बोलतात ते.
हां हां बर
आणि त्यांनी ज्या ज्या बैलांना प असे त्यांच्या तोंडातनं जे शब्द गेलेत ना, पदवी म्हणाला मोठ्या बाजीची आपण जागा म्हणजे घेऊ शकत नाही, पण त्याच्यांना म्हणजे पळ आहे तसा माणसाला वाटतंय, म्हणून असं भारी वाटलं की बाबा त्याची तुलना बाबा त्यापर्यंत गेली म्हणजे बैलापर्यंत म्हणजे काढला.
हां वाटलं म्हणायची त्याला एक. हां बर मैदानात घेत
पण माणसांना वायदी जी मागत होती ना, त्यांना वायदी दिली तरी माणसं बैल देत नाही. म्हणजे समजा आपण पैसे दिले वायदीचे तर ती मग ती काय म्हणतात की पुढच्या मैदानाला हाणू, पुढच्या मैदानाला रुपया वायदी देणार नाही.
कोणाला एक त्यांना हां हां
आणि ज्याचा बैल पळतोय त्याला आपण असा बैल कधी मागितलं फोन केला तर देणार. काय काय माणसं चांगली सुद्धा आहे ती, आणि काय काय ह्या क्षेत्रात माणसं वाईट सुद्धा आहेत, देत नाहीत बैल.
देणार.
म्हणजे चांगली माणसं म्हणजे काय काय आम्हाला बैल आहेत ना फुकट अशी त्यांनी मदत केली.
त्यात माणसं दिले.
तुम्हाला सांगतो ते माळशिरसचे वाघमोडे आहेत ना, त्यांनी आम्हाला पुसेगावच्या मैदानात त्यांचा तो आत्ता ते पायाला लागले ते जपान नाही का, तो बैल आम्हाला त्यावेळेस त्यांनी दिला.
हां हां
कडनी एक नंबर तासावर गाडी लागलेली, तरी त्यांनी त्यावेळेस आम्हाला काही एक रुपया मागितला नाही.
बर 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 कुसूरचे हां डोंबाळे काका डोंबाळे काका.
डोंबाळे त्यांनी सुद्धा अशी बरीच माणसं आहे ती. परत वायचे आहे ते ते सरपंच बैलवाले भाडंसुद्धा घेत नाहीत, अशी देव माणसं सुद्धा आहेत या बैलगाडी क्षेत्रात.
हां नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण आत्ता आहोत अ, करंजेपूल या गावामध्ये आणि आपल्या समवेत आहेत छोट्या बाजीचे मालक पाटोळे दादा. दादा नमस्ते.
नमस्ते.
अ, काय सांगाल प्रेक्षकांना, ही कितवी मुलाखत आहे तुमची?
पहिलीच मुलाखत आहे. आम्ही जवळजवळ आता दोन ते एक तीन वर्ष झाले या नादात आहे.
बर
आज आमच्याकडे आता स आठ ते नऊ बैल आम्ही घेतली विकत, पण आम्हाला काय बैल काय लाभला नाही.
हं.
आता छोटा बाजी आम्ही आता घेतला, पळतोय, आणि ही पहिलीच मुलाखत म्हणायची आमची.
हं. पहिलं कोणता बैल घेतला?
पहिलाही काय अक्षा म्हणून बैल घेतला, अक्षा.
काय नाव आहे त्याचं? अक्षय.
हम्म.
बरं, आणि कुठनं कुठनं आणला होता?
ही मावळातला बैल होता, सेकंदावला बैल होता.
बर
आपल्या इथं आम्ही ट्राय केलं, परंतु ते काय आठशे नऊशे फूट पळायचा बैल.
बर
त्याच्यानंतर मग असे खरेदी करत गेलो, पण बैल काय आम्हाला तसा लाभला नाही.
हां बरं, आणि त्यानंतर दुसरा कुठला घेतला?
दुसरा हे सरदार घेतला.
सरदार.
हां हां, हे दोन्ही खांदी पळतो कडनी.
हा सरदार आहे, तो कुठल्या खांदी पळतो? कडनी.
हां, ते मग हे काय नव्वद हजार रुपयाची घेतलेली त्यावेळेस, ही साठ हजार रुपयाला घेतली.
ही कितीची अक्षय कितीची खरेदी? बर आणि हे सरदार अक्षय कुठल्या खांदी आणि सरदार?
दोन्ही खांदी सरदार बी दोन्ही खांदी, फक्त हे दोन्ही खांदी आतमधनं पोहतो.
बरं, आणि हा कडनी.
हा कडनी दोन्ही खांदी.
आणि त्यानंतर कुठला घेतला?
त्याच्यानंतर मग ही बाजी घेतला.
बाजी. बाजी कुठली खरेदी?
बाजी ऊसतोडणी कामगार होते इथले, त्यांनी काष्टीच्या बाजारातनं खोंड आणला होता.
बर बर
पण त्यांना असं आता त्यांच्याकडनं बी वायदी हा प्रकार असा झाला आहे की त्यांनासुद्धा माणसं अशी वायदी मागायची, पण त्यांची परिस्थिती नव्हती पळवायची बैल.
हां बर बर
मग त्यांना आपण ह्या बैल आहे का नाही त्यांनी मागितला मैदानाला, आपण दिला. त्या ह्या बैलाने त्याला शिकवला आहे, आणि शिकवल्यानंतर ना एक दोन मैदानाला आम्ही जरवायचं फा गटबीट काढून सेमीला मार खायचो. त्यानंतर मी त्यांना विकत मागितला आणि विकत घेतला तो.
कशी केली?
पारक म्हणजे त्याचं पारा, अंगचा पारा जे आहे ना त्याचे कडणी पा- दोन्ही खांदी कडणी आतनं कुठनं बी ती गाडी पास होऊन देत नाही वासरू असं.
बर परवा दिवशी अ, चौधरवाडीचं मैदान झालं, त्या मैदानामध्ये ह्याची जबरदस्त चर्चा झाली.
हं. हं.
कुणाबरोबर पायऱ्या करण्यात आला होता?
ते सतीश डोंबाळे नाहीत का कुसूरचे, त्यांच्या हा त्यांच्या मास म्हणून बैल आहे, त्याच्याबरोबर पायरा होता.
हां, सोनू मोनू कोसर. बर
आत्तापर्यंत दहा मैदान आम्हाला वासराला बैलच पुरत नव्हता.
बर
कुठला बैल घाला पण निकालात बैल पुरत नव्हता. त्यांचा बैल पुरला त्या दिवशी आम्ही गट निघल्यावरच म्हणलं गाडी शंभर टक्के फायनलला राहणार.
बरोबर आहे.
हं.
ज्यावेळेस अ, गट तुमचा पास झाला त्यानंतर फाय सेमीफायनलला तुम्ही सेमीफायनलला तिथं पण फायनलसाठी पात्र झाला.
हं. हं.
त्यावेळेस मोरे साहेबांनी अ, एक दोन तीन वाक्य पुकारली, ती कशी वाटली? काय म्हणत होते मोरे साहेब?
मोरे साहेबांचं म्हणजे ती जी बोलतात ना अशी काय काय वाक्य आहे ती ती म्हणजे माणसाच्या म्हणजे काळजाला अशी भेटत्याल अशी वाक्य बोलतात ते.
हां हां बर
आणि त्यांनी ज्या ज्या बैलांना प असे त्यांच्या तोंडातनं जे शब्द गेलेत ना, पदवी म्हणायची त्याला एक काय.
हां पदवी पदवी
आता बकासूरला बी असे कोणाचं तर तोंड बकासूर म्हणून नाव गेलं, काय काय बैलांचा उद्गार केलं त्यांनी, असा असा स्पीडचा पब्लिकचा बादशाह, बऱ्याच गोष्टी अशा बोलतात ना, ती मनाला बरं वाटलं त्यावेळेस.
बर हां बरं वाटलं त्यावेळेस.
हम्म.
मो त्यावेळेस मोरे सरकार म्हणले मोठ्या बाजीनंतर आता छोटा बाजी सुद्धा आता मैदानात उतरलाय आणि जबरदस्त मैदान गाजवतोय. आता मोठ्या बाजीची जागा छोटा बाजी पण चालवणार, त्याविषयी काय सांगशील?
भारी वाटलं मनाला. मोठ्या बाजीची आपण जागा म्हणजे घेऊ शकत नाही, पण त्याच्यांना म्हणजे पळ आहे तसा माणसाला वाटतंय म्हणून असं भारी वाटलं की बाबा त्याची तुलना बाबा त्यापर्यंत गेली म्हणजे बैलापर्यंत भारी वाटलं जरा.
हां बर मग काय चर्चा काय झाली गावात किंवा आपले जे म- बाजीचे मालक आहेत ते काय म्हणले? काय
काय नाही, सगळे माणसांच्या म्हणण्यात आलंय की वासरू चांगलं पळते, भविष्यात तुमचं नाव करणार.
नाव करणार.
हम्म.
आता अं, सगळ्यात पहिल्यांदा तुम्ही ह्याला घेतला अं, अक्षय, बरोबर का?
हम्म. हम्म. हम्म.
तर त्यावेळेस घेतल्यानंतर तुम्हाला काय फेस करावं लागलं?
आम्ही बैल घेतला म्हणजे नवीन नादात पडल्यानंतर ना असं एवढं माहिती नव्हतं. बैल घेतला आम्ही, पळायचं बी एवढं काय बघून घेतला नाही, डायरेक्टच खरेदी केली, मैदानात घेत म्हणजे काढला.
बर
पण माणसांना वायदी जी मागत होती ना त्यांना वायदी दिली तरी माणसं बैल देत नाही. म्हणजे समजा आपण पैसे दिले वायदीचे तर ती मग ती काय म्हणतात की पुढच्या मैदानाला हाणू, पुढच्या मैदानाला असं.
बर
त्याच्यामुळं आम्ही त्याच्याबरोबर पळायला हे दुसरा बैल घेतला घरचा, म्हणजे कोणाला बैल
घर
घरचीच गाडी करायची हे हिशोबाने घेतलं.
मागाय नको म्हणून.
घरचीच गाडी करायची हिशोबाने.
हां,
बर
स्वतःचं सगळं सामान आणलं, टांग आणलं स्वतःचं पुसेगावला जाऊन.
हम्म.
सुरुवातीला नांद्र्याचं आणलं, परत ही घरची गाडी करावी ह्या हिशोबाने दोन्ही बैल.
पण घरची गाडीसुद्धा आमची मनावर अशी पडली नाही.
पडली नाही. बरं बरं.
हम्म.
मग अं, वायदी किती आत्तापर्यंत दिली काय?
वायदी गेले तर आता बरेच गेले असं म्हणजे सांगू शकत नाही, पण बऱ्याच वा- लोकांना वायदी दिली. पण आता या बाजीमुळे का नाही आपण कोणाला एक रुपया वायदी देणार नाही.
हम्म. हां हां
आणि ज्याचा बैल पळतोय त्याला आपण असा बैल कधी मागितलं फोन केला तर देणार.
देणार.
हम्म.
म्हणजे आता पुढचं नियोजन काय बाजीचं?
पुढचं काय नाही, आता दहा तारखेला मोडाळ्याच्या मैदानात ती अं, पेडगावला आपलं कोरेगावला स्वराज आणि लाडूची गाडी एक नंबर केलता का नाही, त्यातला स्वराज पळणार आहे त्याच्याबरोबर.
विंचुर्णीचं, हा,
वा वा.
हम्म.
विंचुर्णीचं बाळू मधल्या स्वराचा आणि बा बाजीचा पायरा झाला.
पायरा पायरा झाला.
हम्म.
हा, त्यांना आम्ही फोन केला, त्यांनी एका शब्दावरती बैल आम्हाला स्वराज दिला, हाणू म्हणली गाडी.
बरं. हां, दिला. बरं. म्हणजे मित्रांनो, अं, ज्यावेळेस बैल पळायला लागतो त्यावेळेस पायऱ्याला काहीच अडचण येत नाही.
हम्म.
नाव व्हायला सुरुवात झाली की होतं.
नाही नाही हम्म.
हिथून मागं नाव व्हायच्या अगोदर काय फोन उचलत होते का लोक, कसे फेस करत होता, काय करत होता?
हम्म. नाही ना, माणसं असे काय काय दे फोन बी उचलत नव्हती.
हं.
काय काय माणसं चांगली सुद्धा आहे ती आणि काय काय ह्या क्षेत्रात माणसं वाईट सुद्धा आहेत, देत नाहीत बैल. म्हणजे चांगली माणसं म्हणजे काय काय आम्हाला बैल आहेत ना फुकट अशी दिल्या ती, भाडंसुद्धा मागितलं नाही, अशी सुद्धा माणसं आहे ती.
बर बर.
पण आता भविष्यात आम्हाला आम्हा आमचं सुद्धा म्हणणं आहे की बाबा आम्हाला ज्यांनी बैल वायदी घेतली का नाही त्यांना सुद्धा आम्ही बैल आता देणारच नाही शक्यतो काय.
हं. नाही जाणार, बरोबर.
हां,
असे काय नाव आहेत का पडत्या काळात तुम्हाला मदत केली एखादी प्र बैल मालकांनी चांगल्या चांगल्या कोणत्या?
बऱ्याच माणसांनी मदत केली. तुम्हाला सांगतो ते माळशिरसचे वाघमोडे आहेत ना, त्यांनी आम्हाला पुसेगावच्या मैदानात त्यांचा तो आत्ता ते पायाला लागले ते जपान नाही का, तो बैल आम्हाला त्यावेळेस त्यांनी दिला.
हां हां.
कडनी एक नंबर तासावर गाडी लागलेली, तरी त्यांनी त्यावेळेस आम्हाला काही एक रुपया मागितला नाही.
बर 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 बर.
तुम्हाला सांगतो आता हे कुसूरचे डोंबाळे
हां, डोंबाळे काका, डोंबाळे
हो, डोंबळे.
त्यांनी सुद्धा अशी बरीच माणसं आहे ती.
काका.
परत वायचे आहे ते ते सरपंच बैलवाले भाडंसुद्धा घेत नाहीत, अशी देव माणसं सुद्धा आहेत या बैलगाडी क्षेत्रात.
हां, बरोबर आहे. मित्रांनो, म्हणजे ज्याचे ज्या पद्धतीने काम असतं त्या पद्धतीने कौतुकही केलं जातं. ज्या अनुभव असतात ते अनुभव आपल्यालाही सांगतायत अं, पाटोळे दादा. आता अं, एवढा सगळे लावाजमा सांभाळायचा सगळा म्हटलं तर किती खर्च येतोय काय?
खर्च येतोच आता, त्याचा आपण काही गणित काढलेलं नाही, पण आपल्याला नाद आहे, खर्चाचा आम्ही विचार बी करत नाही, किती बी खर्च आला तरी काय
बर. आता तीन वर्ष झालं अं, तुम्ही ह्या नादात आहे. किती खर्च झाला तरी अंदाज?
नाही. जरा दहा पंधरा लाख रुपयापर्यंत गेला खर्च. म्हणजे बैल खरेदी काय काय विकली काय काय अशी, म्हणजे मैदानाचं म्हणजे आम्ही आता पहिलं प असं सिस्टीम होती की पावत्याला लिमिट नव्हतं.
हां, बर.
आता कसं केलं आहे, एकदा पावती नोंदवायची, एकदाच पावती नोंदवायची ना, परत प नोंदवता येत नाही.
दोनदा. हां, एकदा बैल पळवायचा, एकदा बैल पळवायचा.
हा एकदा. हा, तर ते आम्ही त्यावेळेस ज्यावेळेस पावत्या नोंदवायचो ना तर प्रत्येक मैदानात आता प्रेक्षकांना म्हणजे काही काहींना माहिती की माझ्या कमीत कमी प्रत्येक मैदानात दहा पावत्या असायच्या.
एवढे पावत्या
हा, कोणाला बी तुम्ही विचारा म्हणजे इथल्या आमच्या इथल्यांना, प्रत्येक मैदानात दहा म्हणजे मैदान चालू झाल्यापासून माझ्यासारख्या पावत्या म्हणजे असणारच.
दहा सात दहा सात.
कशासाठी एवढ्या पावत्या नोंदवायचं पण?
अहो, आपली गाडी
मला असं वाटायचं की कुठंतरी बाबा गट निघावा आणि माझ्या शक्यतो सगळ्या पावत्यात ना, आता फलटणचं मैदान एक होतं
हं.
हम्म
तिथं अडीच हजार रुपये प्रवेश फी होती. मी सात पावत्या टाकल्या, सात म्हणजे एक नंबर तासावर निघल्या, सहा पावत्या एक नंबर तासावर निघल्या आणि सातवी पावती दहा नंबर तासावर कडे निघली आणि शेवटी सातव्या पावतीवर आम्ही पडलो.
हं.
म्हणजे असं काय म्हणजे कड होती आम्हाला त्यावर.
नशिबात कडच होती तुमच्या.
हा,
कड होती.
बरोबर.
आता हे बैल आहे ना दोन्ही खांदे आतला होता, पण आम्हाला कड लागत असल्यामुळं आम्ही तो कडचाच झाला.
हां, बरोबर.
हां, असा विषय.
तुम्ही आता एवढ्या पावत्या नोंदवल्या, एवढे पैसे तुम्ही घालवता, त्यापेक्षा एक किंवा दोन पावत्या नोंदवून त्याच्यावरच का पळत नाही? कड येऊ मधनं येऊ काय येऊ, नशिबाचा भाग काय असेल?
नाही, त्यावेळेस तशी वस्तू हुकमी नव्हती ना. आता अक्षय म्हणजे दोन्ही खांद्या आतलाच बैल,
अक्षय
आतलाच बैल होता ना.
आपल्याला आतली गरज लागायची म्हणून आपण काय म्हणतो, आतल्या पावती पळू, ही जाऊन द्या वाया गेली तरी, अशा हिशोबाने पावती असायच्या.
बरं बरं एवढ्या ह्याच्या
हो हो.
हम्म.
आता काय लय त्यावेळेस म्हणजे आता एक बैल एकदाच पळतो त्यामुळे चांगला दिवस आहे,
आता बाजी कसं आहे, एक पावती टाकली ना कुठनं निघू द्या, कडणी तर बापच आहे सगळ्यांचा.
कुठं निघून द्या.
बरोबर आहे.
हां,
आम्ही तसंच करतो होतो. बाजीला एक पावती असती कडं नाही निघू कुठं कुठं बी पाहिजे
काय कशी काळजी घेताय त्याला, कसा सराव घेताय?
सराव काय आता त्याचा सराव म्हणजे चालणं चालवणं वगैरे असतं. पवनी आता कॅनोला आहे आमच्या इथं जवळच, त्याच्या हा समोर,
बरोबर, समोरच केलं नाही आता काय
जवळ.
त्याच्यामुळे पवनी आठवड्यातनं एकदा असते आणि मैदान तर कंटिन्यू चालूच आहे.
म्हणजे जवळपास तीनशे फुटावर कॅनल आहे,
हा, तीनशे फुटा कॅनल.
हो हो जवळ.
तीनशे फुटावर शेतातच आहे मित्रांनो, जवळ कॅनल, त्यामुळे पवनी कंटिन्यू सगळ्याच बैलांना.
हा, कंटिन्यू कंटिन्यू पवनी.
हो सगळ्या बैल.
आणि अजून दुसरा व्यायाम?
दुसरं काय नाही, आम्ही आपलं असं नांगरटीला हाणतो, पण बाकी मग मैदान कंटिन्यू चालू आहेत, कारण पहिरे कंटिन्यू येतात.
हां
आता ते त्या दिवशी सेमी फायनलला बऱ्याच टप गाड्या होत्या, दुसऱ्या सेमीत आम्ही पडलो, त्या दोन नंबर सेमीत सगळ्या टप गाड्या होत्या आणि त्याच्यात सुद्धा वासराने आमचं नाव म्हणजे ठेवलं गावात, म्हणजे पब्लिकमध्ये चर्चा होती की गावाचं नाव वासराने म्हणजे हे केलं.
बरोबर आहे, बरोबर, बरं बरोबर आहे. मग ते चौ चौधरवाडीचं मैदान तुम्हाला जबरदस्त लकी लागलं का?
हो जबरदस्त.
हो नक्की लागलं.
हा, फाट्या बी चांगल्या आहेत आणि मैदान रीतसर होतोय करंजे पुलाव.
काय आता परत चौधरवाडीत पळणार का? चौ चौ दहा तारीख झाली की चौदाला पळणार?
हा पळणार नाही, आदतला नाही, ओपनचं मैदान असलं की आम्ही पळणारच.
आदतला आम्हाला काय झालंय बरं का,
अठरा तारखेला?
अठराला. हा,
आता मग विषय काय आहे की आम्ही त्या दिवशी बी मैदानात पळणार नव्हतो सत्तावीसचं, वासराला बैल पुरत नाही.
हा आठ. बर बर
आणि आमचं दोघांचं नियोजन काय झालं, जर ह्याला बैल पुरला तर हाणायची तिथं गाडी, कारण दहा ते अकरा मैदानात वासराला बैलच पुरणार, मग सीमेलाच गाडी मार खाती.
बर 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 बरोबर आहे.
मग त्यावेळेस आम्ही डोंबळ्यांना ज्यावेळेस आम्ही फोन केला तर ती म्हणले देऊ बैल, कारण तो बैल आपल्या भागात पडलेला आहे बऱ्याच ठिकाणी आणि एक नंबर केलेला आहे बऱ्याच ठिकाणी, त्यांनी दिल्यामुळं आम्ही तिथं गाडी हाणली आणि गाडी राहिली.
देतो दादांकडे माईक द्या दादा.
असा विषय.
हे नियोजन करतात बैलाचं.
हां दादा, तुमचं नाव प्रेक्षकांना सांगा.
जरा हातात
तुमचं नाव प्रेक्षकांना सांगा पहिल्यांदा.
महेश भंडलकर, मुरुम.
गाव कोणतं? मोरुम.
हं.
काय सांगाल, किती वर्षाचा अनुभव आहे बैलगाडी शर्यत क्षेत्राचा तुम्हाला?
तसं बघितलं तर मी वीस बावीस वर्ष झालं बैलगाडी क्षेत्रात आहे.
बंदीच्या अगोदरपासून
बंदीच्या लय अगोदरपासून, लहानपणापासून म्हणलं तरी चालेल.
कोणकोणती बैलं बघितली तुम्ही टॉपची पाळणारी?
बैल त्यावेळेस मग चॉकलेट माळशिरसचा, सोमंथळीचा भुजिया, बुधाचा ब बाबी, अशी नामांकित बैल लय होऊन गेली त्या काळात, चांगली बैल होती.
बर बर. त्यावेळेसची शर्यत आणि आता सुरू असलेली शर्यत कशी काय?
त्यावेळेची शर्यत अशी होती की एक फोन, त्यावेळेस फोनचं क प्रमाण बी कमी होतं, पण आज मैदानात पायरा झाला तर दहा दिवसांनी माणसं इथनं बैल भरून घेऊन जायची.
कमी होत आहे
म्हणजे हां, आम्ही पार एकसष्ट फाट्यापर्यंत पंढरपूर येळापूरपर्यंत मैदान केली.
डोळे झाकून. बर
हा वायदे हा प्रकार त्यावेळेस नव्हता.
बर बर
आणि आज ड्रायव्हरला सांगितलं बाबा दहा दिवसांनी माझी गाडी आण, तर तो ड्रायव्हर तिथं तयारीतच राहायचा की बाबा आता त्या माणसाने आपल्याला सांगितलं.
बर बर
आता चार बाऱ्या जरी बोलून आणलं तरी माणसं मला त्याची गाडी, मला ह्याची गाडी, नामांकित ड्रायव्हर तर म्हणजे हलक्या गाडीवाल्यांच्या जवळसुद्धा येत नाहीत.
का बरं, कशामुळं?
काय आता काय त्यांना वाटत असेल पैसे पाणी कमी मिळतील किंवा काय, पण मालक लोक प्रत्येकजण नियोजनात आलेले असतात की आपली गाड्या जो जो चालवतोय त्याला पण रिस्क आहे, त्याला कोण मोकळं बसवून सोडतंय का.
बरोबर.
मग आता आम्ही तर काय करत होतो, जे ड्रायव्हर टॉपमध्ये नव्हता त्याला आम्ही बसवले बाजीच्या गाडीवर. आम्ही म्हणजे दोघांचा निर्णय झाला बाबा आता हे आपण मैदानात पार करतो, बा ही पोरगा चांगला गाडी, आता हे लोणीचा एक पोरगा काय होतं नाव बंटी मधने म्हणून पोरगा चांगला गाडी आणतोय आपल्या भागात.
ती बंटीमधनं
त्या दिवशी गाडी कोणी चालवली मग? त्यांनीच चालवली का?
नाही ना, दादा ड्रायव्हर ढवळकर होतं, तर दादाचं ती मागची गाडी काय म्हणतात ना, पण ती सतीश भाऊ म्हणले आम्ही नियोजन करणारे ड्रायव्हरचं, बंटीमधलं माझं नाही काय हाणून त्यांना गाडी, त्यांनी फेर त्यांनी
हां, बरं बरं बरोबर आहे. हां. आणि बंटीने किती वेळा चालवली ह्याची गाडी?
बंटीने बऱ्याच वेळा
बंटीने बी बरेच मैदान आणली गाडी.
बरं, बंटीच्या विषयी काय सांगाल अजून?
चांगला ड्रायव्हर आहे आणि घरचं म्हणूनच तो नियोजन करतो, जीवाचं रान करून गाडी आणतो, काय अडचण नाही.
बरं बरं. आता हे सगळं अक्षय झाला, शो झाला, परत ब सरदार झाला, बाजी झाला, एवढी सगळी बैलं किती झाली आता टोटल बैलं किती झाली तुमच्या नियोजन?
हां, अहो आत्तापर्यंत ह्यांची नऊ बैल आठ नऊ बैल होऊन गेली, दोन तीन वासरं आम्ही अशी असताना आज अशी काही नवीन एक घेतलेला आत्ता गजा ठेवलेलं नाव त्याचं आता ते.
बरं, काय नाव आहे ते? गजा पण, गजा पण आलाय म्हणजे बाजी धावण्याला.
हो नवीन आता ते काय शिकायला ते म्हणजे शिकून आदतमध्ये बहु त्याच्या गाड्यातच पळलं आता, काय अडचण नाही, चालू झालं त्याचं ट्रेनिंग.
कशामध्ये मोडतो गजा?
जातीला ह्यो मैसुरी सगळं शरीर आणि तोंड बघा ना साध्यातच म्हणजे क्रॉसमध्ये मोडतो जरा,
बर, साध्यातच सगळे एकासारख्याच कलरचे आहेत, एकच पॅटर्न ठेवलाय,
पॅटर्नला <laughs> आवडीचा कलर आहे
ते आमच्या आवडीचाच कलर आहे.
आवडीचाच कलर सगळा पॅटर्न एकच आहे.
ते, आवडीचा.
चित्रा म्हणजे तोंडाला चित्रा कलर असला आपल्याला बैल आवडतो.
बरं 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 बरं, चित्र कलरची.
हा हा
बरं, आता दादा बाजी ज्यावेळेस उजेडात यायच्या अगोदर, छोटा बाजी उजेडात यायच्या अगोदर किती तुम्हाला फेस करावं लागेल त्या छोटा बाजीला? चांगले पैरे करायचे किंवा काय करायचं म्हणतात काय काय?
सुरुवातीला जर असं बघितलं ना तर वासरू बारीक, आता ते आदत बैल जेवढा असतो का एक आदत बैल बारकाचे खोंड असतो त्या हिशोबाने बाजी शरीर आहे, जरी दाते दुसरा झाला तो आता पुढल्या माणसाला आपण सांगितलं बाबा आमचा लय पळतोय, तर त्याच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन लोकांचं काय व्हायचं की ही बारकं एवढीच आहे पळत असेल का, म्हणून चांगली चांगली बैलवाले त्यावेळेस नाही का म्हणजे बघू कुठंतरी पळलेलं व्हिडिओ पाठवा वगैरे वगैरे.
हां हां, बरोबर आहे. हां हां, बरं, हां
पण आता जवळजवळ आपल्या सगळ्या पंचक्रोशीत पूर्ण माहीत झाले की बाजी दोन्ही खांदी इतका पळतोय.
हां
आता आम्ही जरी जुनी माणसं असलो बाजीचा कोणचा खांद सोयीचा ते अजून आम्हाला गावला नाही, दोन्ही खांदी खोंड फुलगतीनं पळतोय दोन्ही खांदी.
हां, दोन्ही खांदी.
आम्ही नाही गावला अजून, म्हणजे मी आता ह्यांच्यापेक्षा तरी जुनाच आहे.
तुम्हाला अजून खांदा सोयीचा कुठला आहे?
आता वाटर पळशीमध्ये आम्ही ह्यांचा खोंड घातला होता आपण, कोणाचा गुळुंचेकरांचा शाहीर घातला होता,
बरोबर आहे, बावीस तेवीस वर्षाचा अनुभव आहे तो.
हा शाहीर.
दुसऱ्याचं मैदान होतं दोन्ही दिवशी, तर ती डावीनं खोंड पळला, आम्ही बाजीला उजवीनं घातला.
बर.
तर तिथं जवळजवळ सहा ते सात टांग्याचा फरक आहे ह्या गाडीचा बाकीच्या गाड्यांच्या. हा गट काढला होता आणि सेमी झालाच नाही त्या मैदानात, काय कारण कारणास्तव झाला नसेल.
हां, काय कारणास्तव? हं.
तर तिथं म्हणजे तिथं दोन्ही खांदे आम्ही हाणून त्याला बघितलेलं आहे, गती फुल सेम आहे त्याची, काय अडचण नाही. आता पायऱ्याचं काय नडतच नाही शक्यतो. आता वेटिंगला आहेत बरीच, नावं नाही सांगत.
का बरं पे- का बरं बरं
आता वेटिंगला लोक आहेत की आम्हाला द्या आपण पळू, पण आम्ही ठरवलं आहे दोघांनी की स्टेप बाय स्टेप गॅपवर दहा दिवसाच्या आणि चांगला बैल आपल्याला वाटतोय दहा मैदानात बाबा हे बैल चांगला पळला आपल्याला पुरल, ह्या हिशोबाने पैरं करायचं.
बरं. पाटोळे दादा नवीनच आहेत मग तसं बघायला गेलंय.
हां, हा अनुभव दांडगा लावून नवीन असून सुद्धा त्यांनी म्हणजे स्ट्रगल भरपूर
अनुभव दादा
कमी वेळात जास्त अनुभव घेऊन बसलो.
झालेला आहे, अनुभव लय झाला त्यांना.
आम्ही काय काय अनुभव आला तुम्हाला माहिती? काय काय अनुभव आला सांगा जरा, कसा अनुभव आला?
अनुभव म्हणजे असा विषय, आपण आता समजा नवीन माणसं या क्षेत्रात पडली काय,
हां, बर. हां
तर नवीन माणसं ज्यावेळेस क्षेत्रात हे आपण उतरतो त्यावेळेस जुन्या माणसांना जरा म्हणजे हे वाटतं की बाबा आता आम्हाला सुट्टी मेकर त्यावेळेस कोण येत नव्हतं, आमच्या गाडीवर ड्रायव्हर कोण बसत नव्हतं.
हां हां
आता आमची जेवढी टीम आहे का नाही सगळी नवीन आहे ती, सगळी एक एक असे हुडकून काढलेली ती, म्हणजे प्रत्येक असं माणूस आहे ना साज नवीन नवीन लोक,
सगळे नवीन आहे, सगळा साजच तुम्ही तयार केला तर.
असं म्हणायचं की सगळं
ड्रायव्हर नवीन, तुम्हाला सांगतो सगळं नवीन, छकड्यापासून सगळं नवीन.
सगळं नाही.
आणि जी आता माझ्याबरोबर जी माणसं आहेत ना त्यांचं फार उपकार आहेत माझ्यावर की इतक्या दिवस मी एवढं स्ट्रगल केला, त्यांनी माझी साथ सोडली नाही, त्यामुळं आज मला दिवस आलेत. आणि हे दिवस असं राहतील आणि ही माणसंसुद्धा माझ्याबरोबर शेवटपर्यंत अशीच राहतील.
बघा मित्रांनो, म्हणजे नवीन जरी अनुभव आहे पण नवीन जरी या नादात असले, तीन साडेतीन वर्ष झालं नादात आलेले, जबरदस्त असे दावण केलेले, जबरदस्त असे नवीन खरेदी सुद्धा आहेत आणि चांगलं उत्तम रीतीने त्याचा सांभाळ चालू आहे, त्यांचं बैलांचं प्रॅक्टिस चालू आहे आणि चांगली नाव लौकिकाला यायला लागलेली आहेत बैल. तर मित्रांनो, निश्चितच आपल्याला आता करंजेपुलकरांचा छोटा बाजी आगामी मैदानांमध्ये धुमाकूळ घालताना दिसेल.